मोठ्या मोठ्या इमारतीवरून आपल्या सर्वसामान्य कामगारांनी या भागामध्ये प्लॉटच्या माध्यमातून छोटी छोटी आज रेल्वे जाणार म्हणून ते झालेले आहेत मग उद्योगपतीपासून सर्वसामान्य गरीब जर या ठिकाणी भयभीत झाला असेल तर हा प्रोजेक्ट नक्की कशासाठी होणार याचा शासनाला जाब विचारणं खऱ्या अर्थानं तुमचं कर्तव्य आहे आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर पहिल्या दिवसापासून प्रोजेक्ट रद्द वैपर्यंत मी आमदार म्हणून तुमच्याबरोबर राहणार आहे हे सर्व करत असताना लोकशाही मार्गानं शांततेच्या मार्गानं विरोध करणं लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे आज जगद्गुरू संत ज्ञानेश्वर मौलींचा समाधी सोहळा आहे प्रथमतः खेड तालुक्यातील आम जनतेला समाधी सोहळ्याच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आज सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आणि स्थानिक चॅनलच्या माध्यमातून माजी आमदार यांचा पी ए कदम म्हणून आहे त्यांनी प्रत्येक पत्रकाराला एक एडिट केलेली चुकीची व्हिडिओ प्रत्येकाला पाठवली आणि त्या व्हिडिओची पूर्णपणे शहानिशा न करता अनेकांनी ती व्हिडिओ तशीच बातमी या नात्यानं व्हायरल केली खऱ्या अर्थानं त्या व्हिडिओमध्ये राजकीय हेतूनं खऱ्या अर्थानं ती व्हिडिओ तयार केली गेली मला त्या बाबतीत एवढंच क्लिअरन्स द्यायचा आहे की तर तळेगाव स्टेशन ते उरुळीकांचन हा रेल्वे मार्ग गेले दोन तीन वर्षापासून प्रस्तावित आहे आणि हा रेल्वे मार्ग माझी आमदारांना माहीत होता की तो, तो प्रस्तावित आहे परंतु त्यांनी तालुक्यातील लोकांना त्यापासून अनविज्ञ ठेवलं आता जेव्हा लोकांना त्या बाबतीत माहिती कळाली तेव्हा दोन महिन्यापासून संबंधित गावच्या लोकांनी माझ्याकडे निवेदन आणून दिले त्या दिवशीच मी त्यांना शब्द दिलता की ही रेल्वे खेड तालुक्यातून होणार नाही हा रेल्वे प्रकल्प प्रोजेक्ट रद्द व्हावा म्हणून मी शंभर टक्के तुमच्याबरोबर आहे आणि त्या धर्तीवर सर्वांची पत्र घेऊन माझं स्वतःचं कवरिंग लेटर माननीय जिल्हाधिकारी यांना त्या ठिकाणी सादर केलं त्यांच्याशी चर्चा केली पालकमंत्री महोदयांनाही सुद्धा एक दोन कार्यक्रमामध्ये त्याबाबत सांगितलं संबंधित त्या रेल्वे शेतकरी शेतकरीसुद्धा प्रतिनिधी म्हणून बऱ्याच ठिकाणी भेटली त्यानंतर गावामध्ये एक या विरोधाची आंदोलन सभा झाली त्या ठिकाणी मी स्वतः खासदार आम्ही त्या ठिकाणी सहभागी झालो आणि त्या प्रकल्पाला विरोध केला त्यानंतर या सर्व लोकांच्या भावना ओळखून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं एक सर्वांच्या बाबत अडचणी आहेत आणि त्या सोडवण्यासाठी हा प्रोजेक्ट होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जवळजवळ सहाशे ते सातशे लोकांच्या उपस्थितीत बैठक लावली त्या बैठकीमध्ये मी स्वतः माजी आमदार रेल्वेच्या अधिकारी जिल्हाधिकारी साहेब आणि ह्या सर्व बाधित गावचे सर्व शेतकरी आणि आकाई त्यात आजी माजी पदाधिकारी पण उपस्थित होते त्या चर्चेअी काही वाक्य त्या ठिकाणी चर्चेत हा रेल्वे प्रकल्प कुठून कुठून प्रस्तावित आहे या संदर्भात खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी चर्चा झाली आणि मग त्याच्यातच माझे आमदार म्हणाले की कॅनॉल जो खाली जाणार होता तो कॅनॉल रद्द झालेला आहे त्या रद्द कॅनॉलवरून त्या जागेवरून रेल्वे जाऊ द्या माझं त्या ठिकाणी एकच म्हणणं होतं पहिल्यापासून की हा तळेगाव स्टेशन ते, ते उरुळी कांचन हा रेल्वे प्रोजेक्ट खेड तालुक्यातून नकोच मी त्या गोष्टीशी आजही सहमत आहे परंतु आता निवडणुकीचा कालावधी आहे माझी आमदाराकडे कोणतीही गोष्ट माझ्या विरोधात त्या ठिकाणी नाही त्यामुळं काही गोष्टीवर संग्रम तयार करण्यासाठी त्यांच्या काही बच्चांनी त्या मीटिंगमधले काही वाक्य इडिट करून रेल्वे प्रकल्प त्या ठिकाणी रिंगरोडच्या बाजूने जावा अशा पद्धतीनं लोकांना भासवलं गेलं आणि त्या मधून जी बाधित शेतकरी आहेत यापूर्वीच खऱ्या अर्थाने त्यांना माझी आमदारांना न्याय द्यायला होता त्यांनी आंदोलन केलं त्यांच्या आंदोलनामध्ये हो मी रोज त्या ठिकाणी जाऊन बसायचो त्यांच्या दरवाढीसाठी जे आंदोलन चाललं त्याला सुद्धा मी भेटी दिल्या आणि असं असताना रिंगरोड बाधित शेतकऱ्यांना यापूर्वीच जर अन्याय झालाय तर मी अजून त्यांच्यावर अन्याय व्हावा म्हणून मी प्रयत्न करणारा माणूस नाहीये परंतु ज्यावेळेस त्यांचं आंदोलन चाललं होतं त्यावेळेस त्यांची हळणी करण्याचं काम आणि त्याचबरोबर एका सरपंचाला काही लोकांना जेलमध्ये टाकण्याचं काम याच माझी आमदारांनी रिंगरोडच्या बाबतीत केलं आणि आज त्यांचंच पीए काही लोकांना हाताशी धरून त्या ठिकाणी त्यांच्या सांगण्यावरून माझ्याकडे काही माणसं त्यांनी दहा पंधरा लोक पाठवली त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही रिंगरोडच्या शेजारून रेल्वे जावी असं तुमचं आहे त्यामुळं मी त्यांना क्लिअर केलं की रिंग रोड वगैरे काही नाही खेरी तालुक्यातून हा रेल्वे प्रकल्प होऊ नये असं माझं म्हणणं आहे त्याशी माझ्या काही चांगल्या चर्चा झाल्या त्या ठिकाणी आज तालुका प्रमुख रामदास दनवटे आणि इतरही काही लोक होती परंतु त्या चर्चेमध्ये चांगले विषय न घेता फक्त काही दोन तीन मुद्दे घेऊन खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा सुद्धा ती व्हिडिओ एडिट केली आणि चुकीची व्हिडिओ प्रसारमाध्यमांबरोबर समोर या मीडियाच्या माध्यमातून आणण्याचा त्यांचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे मला त्या भागातील लोकांना एवढंच क्लिअर करायचे की ज्या दिवशी पहिल्या दिवसापासून तुम्ही माझ्याकडे आले त्या दिवसापासून तर आजपर्यंत मी तुमच्याच बाजूने काम करतोय यापुढे सुद्धा तुमच्याबरोबरच काम करणार आहे त्यामुळं रिंगरोड बाधित शेतकरी तिथून तर ही रेल्वे होऊ नये आता प्रस्तावित आहे तिथूनही होऊ नये त्यापेक्षा खेड तालुक्यातून ही रेल्वेच होऊ नये अशा विचाराचा मी आहे त्यामुळे कुणी जर गैरसमज करून देत असेल तर त्या ठिकाणी माझं आजही म्हणणं आहे की यांच्या कालावधीमध्ये हा प्रोजेक्ट झाला हा प्रोजेक्ट माझ्या आमदारांनीच त्या ठिकाणी त्या लोकांवर लादलेला आहे त्यांच्यावर आता येऊ नये म्हणून अशा पद्धतीने दिशा एडिट व्हिडिओ करून त्यांचा तो पी ए प्रत्येक पत्रकाराला त्यांनी पाठवून बातम्या करायला लावलेल्या आहेत या संपूर्ण व्हिडिओ ही चुकीची आहे त्यामुळं प्रसारमाध्यमांनी पुन्हा याचं माझं जे विश्लेषण आहे ते लोकांपर्यंत या माध्यमातून पोचवावं हो। या रेल्वेला माझा पूर्णपणे विरोध आहे खेड तालुक्यातून ही रेल्वे होऊ देणार नाही लोकप्रतिनिधी म्हणून माझं त्या लोकांना आश्वासन आहे